हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? I hope सगळेजण ठीक असाल. आता गणपती येत आहेत, तर हे बघा माझे प्लकिंग असे खूप सारे वाढलेले आहेत आणि मला खरंच घरातून बाहेर जायला टाईम नाही आहे. तर मला फंक्शनली घरातच प्लकिंग करायचं आहे, आयब्रो करायचे आहे. तर मी आज घरातच आयब्रो करणार आहे. तर फक्त एकदाच जायचं पार्लरला, पुन्हा सतत आपण घरातच करत राहायचं. तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. यासाठी मला हे कोलगेट घेणार आहे मी, हे एक लागणार आहे आणि ही आपली पावडर, आता थोडीशी पावडर घेते. तर ही पावडर अशा प्रकारे अशी लावून घ्यायची, व्यवस्थित लावून घ्यायची. खरं तर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे आपली लहान मुलं असतात, आपल्याला खरंच घरातून जायला बाहेर टाईम मिळत नाही. फक्त बघा एकदाच जायचं पार्लरला आणि छानपैकी प्लकिंग करून यायचं. आणि जे नंतर आपले साईडून साईडून केस वाढत राहतात एका आठवड्याने दोन आठवड्याने, तर त्यावेळेस काय करायचं की अशा पद्धतीनं आपण घरातच करू शकतो पूर्णपणे. तर मग हे बघा असं सगळं लावून व्यवस्थित घ्यायचं. तर छान असं सगळं कडनं ॲब्रोच्या लावून घ्यायचं. तर छोटे छोटे केस वगैरे आलेले असते ती आणि खरंच आपल्याला वेळ नसतो. तर बघा मी पावडर लावून घेतल्या, त्याच्यानंतर असं कोलगेट लावायचं, कोलगेट घ्यायचं थोडंसं असं हातावर आणि त्या पावडरीवरनं असं कोलगेट लावायचं. आणि नंतर पुन्हा बघा असं जेल लावल्यासारखं वाटतं, म्हणजे बघ पूर्ण आपण ज्यावेळेस फेस धुणार की नाही त्यावेळेस असं जेल लावल्यासारखं वाटतं. हे बघा तुमच्याकडे जर हे असं पिनाचं पाकिट जर असेल आणि त्या पाकिटाचं जे हे असतं का नाही त्यानं जरी असं लावलं तरी, बोटानं जरी लावलं तरी का नाही तरी चालतं बघा. मग काय करायचं, असं दोन्हीकडनं व्यवस्थित लावून घ्यायचं. व्यवस्थित लावून घेतलं की मग एकदम भुव्याच्या कडनं घ्यायचं, वरच्या साईडून व्यवस्थित कोन करायचे असे मस्तपैकी. तर कोन केल्यावर आहे की नाही कोन करायचे ते आपल्याला कळतंच आपण कोन केलेत. कसं आहे, ही जरा माझं प्लकिंग आहे ना थोडंसं पातळ आहे, एक साईड जाड आहे, त्याच्यामुळं थोडा माझा प्रॉब्लेम आहे. पण तुमचं व्यवस्थित असेल ना तर तुम्ही असं व्यवस्थित लावून घ्या. आणि बघा असं व्यवस्थित लावून घ्यायचं.
जेणेकरून तुम्ही एखादे टिकमार्क पण करू शकता तिथे, की म्हणजे कशाने आपलं एखादं पिन वगैरे असेल ना तर त्यांना टिकमार्क पण करू शकता. आणि टिकमार्कच्या नंतर जिथे टिकमार्क केलं त्याच्यावर थोडंसं लावायचं. आणि हे बघा सगळीकडनं असं लावून घेतलं की मग बघा हे असं लावून घ्यायचं. इथून पण असं खालून लावून घ्यायचं असं छानपैकी व्यवस्थित असं लावून घ्यायचं. मग लावून घेतल्यानंतर पुन्हा थोडं माझं कोलगेट संपलं होतं, मी अजून घेतलं. पुन्हा असं व्यवस्थित लावून घ्यायचं. ते थोडंसं खाली आलं आहे, आपल्याला खालची खालचीच केस कट करायचे तसे बारीक बारीक, त्यामुळं व्यवस्थित असं लावून घ्यायचं. व्यवस्थित लावून घेतल्यावर व्यवस्थित लावून घेतल्यावर मला कसं वेळच मिळत नाही अजिबातसुद्धा, आणि एक पाच मिनटं थांबायचं, नंतर पुन्हा मला कसं वेळच मिळत नाही. तर तुम्हाला पण माझ्यासारखा असा वेळ मिळत नसला का नाही तर घरात बसून की नाही तुम्ही हे प्लकिंग सहजरित्या करू शकताय. एक पाच ते दहा मिनटानं पुन्हा की नाही वाळवून द्यायचं, थोडंसं वाळवायचं. तर काय कसं आहे, सगळ्यांनाच घरातली कामं असते ती. तुम्ही माझ्या रिॲक्शनवरनं बघू शकता बघू शकत असाल की की किती छान प्लकिंग होतं आहे आपलं. तर खूप छोटी छोटी केस होते ते नेमके त्यात येत आहेत आणि छान वाटतं असं बघायला, काहीतरी नवीन एक्सपिरियन्स. तुम्हाला पण असं माझ्यासारखं करायचं असेल तर तुम्ही पण करून बघ बघू शकता. तर खरंच छान वाटतंय असं वेगळं काहीतरी करून. इथे एकही रुपया द्यायची गरज पडत नाही, किती छान वाटतंय. आणि तेव्हा एक रुपया पण द्यायची गरज पडत नाही. सहज आपण घरी बसून कुठलाही म्हणजे आपल्याला वेळ नाही आहे, नाही घरातून बाहेर पडायला मुलं आपल्यासोबत असतात आणि ते आपल्याला बाहेर जाऊन पडण्यात पडायलाच येत नाही. त्याच्यामुळं कसं आपण हे घरात बसूनच सहजरित्या करू शकतो. तर माझा हा व्हिडिओ कसा वाटतो या सगळ्यांनी कमेंट सगळ्यांनी करायच्या बरं का. तर आता आपलं प्लकिंग हळूहळू होत आलं एका साईडचं तरी. तर हे बघा बघू शकताय वाळ्यामुळे ते कोलगेट आणि पावडर ते एकमेकांना चिटकून ते बाकीचं लगेच निघून जातं आणि केस पण त्याला चिकटतात बरोबर. मी तुम्हाला लाईव्हमध्ये खरोखर दाखवते आहे पर्सनली माझ्या ह्याच्यावर किती छान वाटतंय, तुम्ही बघू शकताय ना. एक प्लकिंग तर एका साईडचं तर किती छान झालं आहे प्लकिंग.
असं करा, तुम्ही पण असंच करा आणि कसं वाटतंय मला कमेंट करून नक्की सांगा. काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केला आहे, पण तो खरंच सक्सेस झाला आहे. बघा तुम्ही बघू शकताय केस वगैरे त्याच्यात ऑलरेडी चिकटलेले आहेत आणि हा व्हिडिओ खरंच सक्सेस होणार. तर एका साईडचं तर प्लकिंग झालेलं आहे आपलं छानपैकी. तर तुम्ही सगळा व्हिडिओ बघा तर तुम्हाला समजून जाईल. सगळा व्हिडिओ जर नाही बघितला तर तुम्हाला काहीच समजणार नाही. आणि अजून एक स्टेपमध्ये सांगायचं म्हटलं तर आता बघा इकडचं आपण चालू करूयात. एक साईडचं तर प्लकिंग झालेलं आहे, आता राहिला प्रश्न दुसऱ्या साईडचा प्लकिंगचा, तर ते पण हे पटकन होऊन जाईल. तर सुंदररित्या त्याच्यात केस येत आहेत. मग काहीतरी माझ्याकडनं शिकायला मिळतं की नाही हे कमेंट करायचं, लाईक पण करा, कमेंट करा. आणि जर खरंच माझा हेल्पफुल असेल, तुम्हाला व्हिडिओ वाटत असेल ना, तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट तेवढ्या करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ. तर बघा किती छान असं तुम्ही माझ्या रिॲक्शनवरून ओळखतच असाल की काहीतरी छान वाटतं आहे ते. आपल्याला लहान मुलांच्यातनं वेळ मिळत नाही बाहेर जायला, मग आपण असं घरात करू शकतो सहजच. आणि स कुठे मला खरं तर जरा वेळेस असं पहिल्यांदा प्लकिंग करतो ना त्यावेळेस जरा त्रास होतो, असं म्हणतात बाई लईच त्रास होतो. मग तुम्हालाही असाच त्रास होतो ना, तर मग ह्याचा त्रासच होत नाही आणि कुठे दुखत पण नाही, खेचल्यागत वाटत नाही, काय नाही, छान वाटतं एकदम आणि सहज अगदी केस त्याच्यामध्ये घावतात. तर मग बघा, तर तुम्ही बघा किती छान वाटतंय. आणि ते जे निघालेले केस आहेत ना त्याचे वनसुद्धा उठलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. तर मग आता राहिले बाजू खालची, तर खालचंही अशाच प्रकारे करायचं आहे व्यवस्थित, जेणेकरून खालचेही केस व्यवस्थित निघतील. कसं आपल्याला त्रास होतो बाहेर प्लकिंग करायला गेल्यावर पण इथे ना की ना दोऱ्याने त्रास करून घ्यायचा आहे ना वॅक्सने त्रास होतो आहे. हे छानपैकी असं दुखत नाही, काय नाही, खूपच छान वाटतं. तर बघा हा व्हिडिओ. आता आपलं प्लकिंग हळूहळू होत आहे. तर मग दोन्हीकडच्या साईडचं हळूहळू करायचं आता आपण. चोताय कसं आहे, माझी मुलं आहेत, खूप दमवतात आणि मला अजिबात बाहेर पडायला वेळ मिळत नाही. तर मलाही असं वाटतं की तुमच्यासारखं छान छान फ्रेश राहावं व्यवस्थित. मग बघा आज मी स्वतःचं स्वतः प्लकिंग करू शकते, वेळ मिळत नाही म्हणून. बघा किती छान असं झालेलं आहे, तुम्ही वनही बघू शकताय, एकदम छान असं प्लकिंग झालं आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटतोय सगळ्यांना सांगितलेलंच आहे, कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असेल.